चला मंडळी, आज आपण करणार आहोत कोबी कांद्याचा जबरदस्त चवीचा पराठा. मौसूद तरीही खुसखुशीत अशा या पराठ्याला कोबीचा उग्रपणा अजिबात जाणवत नाही. त्यामुळे ज्यांना कोबीची भाजी किंवा कोबीचे इतर कुठलेही पदार्थ आवडत नाहीत ती मंडळी सुद्धा हा पराठा अगदी आवडीने खातील. पराठ्यासाठी इथं मी एक छोटासा हिरवागार गावठी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. वजनाने हा तीनशे ग्रॅम आहे. कोबी असा ओबडधोबड कापून घ्यायचा आहे आणि हा गावठी कोवळा गड्डा असल्यामुळे मी याची मधली जी जाड देठं असतात ती सुद्धा फेकून न देता याच्यासोबतच ठेवलेली आहेत. कापलेला सगळा कोबी मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची आहे. तयार पेस्ट मोठ्या भांड्यात काढून घेऊया आणि त्यातच घालूया बारीक कापलेले दोन कांदे आणि दोन मिरच्या. मिरच्या ऐच्छिक आहेत, लहान मुलं खाणारी असतील किंवा तुम्हाला दातात मिरच्या आलेल्या आवडत नसतील तर वगळल्यात तरीही चालेल. पुढे जाऊन आपण यात लाल मिरची पावडर सुद्धा घालणार आहोत. आमच्याकडे आधीमध्ये तोंडात मिरच्या आलेल्या सगळ्यांना आवडतात म्हणून मी घातलेल्या आहेत. दीड ते दोन वाट्या भरून बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर घालून सगळं हाताने एकजीव करून घ्या. सध्या कोथिंबीरीचा सीझन सुरू आहे. ताजी हिरवी कोथिंबीर अतिशय अप्रतिम मिळते, त्यामुळे भरपूर कोथिंबीर घाला. आता यातच घालूया दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. बेसन घातल्यामुळे पराठे छान खमंग आणि खुसखुशीत होतात. पण तुम्हाला बेसनाची ॲलर्जी असेल तर बेसन वगळलं तरीही चालेल, मग त्याच्याऐवजी आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ घाला. यानंतर घालूया चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक ते दीड टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धणेपूड, एक टीस्पून चाट मसाला, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून ओवा. ओवा असा हातावर चांगला चोळून घातला की त्याचा छान वास लागतो. दोन टीस्पून काळे किंवा पांढरे तीळ आणि एक टीस्पून तेल. आणि हे सगळं जिन्नस हाताने चांगलं मळून मळून एकजीव करायचं आहे, म्हणजे सगळे मसाले पिठात एकसारखे छान मिक्स होतील. हे पहा, अगदी हे असे. आपण सुरुवातीला अजिबात पाणी घातलं नव्हतं. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी मळतो तशी सेमी सॉफ्ट कणिक मळून घ्यायची आहे. मिक्सरच्या ज्या भांड्यात आपण कोबी वाटून घेतला होता त्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी मी पीठ भिजवायला वापरते आहे. मस्त मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. आता एक टेबलस्पून तेल हातात घेऊन पिठाला चोळून एक ते दोन मिनिटं पुन्हा एकदा पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं छान मौसूद मळलं जाईल तितके पराठे लुसलुशीत होतात.
आता हे असंच झाकून फक्त पाच मिनिटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. पाच मिनिटांपेक्षा जास्ती वेळ ठेवू नका, नाहीतर कोबी आणि कांद्याला अधिक पाणी सुटून पीठ जास्त सैल होईल आणि मग पराठे लाटता येणार नाहीत. मी मिक्सरच्या भांड्यात एक कप पाणी घेतलं होतं, पण त्यातलं मला अर्धा कपच पाणी पीठ मळण्यासाठी लागलं. पाण्याचं प्रमाण तुम्ही घेतलेला कोबी किती रसरशीत आहे आणि किती पाणी रिलीज करेल त्यावर ठरतं. पाच मिनिटं झालेली आहेत, आता आपण पराठे करायला घेऊया. हे पराठे तुम्हाला सकाळी टिफिनसाठी करायचे असतील तर रात्री पीठ मळून ते रेस्टिंगला न ठेवता लगेचच डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे पराठे छान मऊ लुसलुशीत होतील. हाताला थोडंसं तेल लावून पिठाचे पेढे करून घेतलेले आहेत आणि एवढ्या पिठामध्ये एकूण अकरा पेढे झालेले आहेत, म्हणजे आपले अकरा पराठे तयार होतील. आता यातलाच एक पेढा घेऊन तो सुक्या पिठात घोळवून त्याची छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला अगदी काठापर्यंत सगळीकडे थोडंसं तेल लावून वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून अशा पद्धतीने सगळे काठ एकत्र करून पेढा सीलबंद करून घ्यायचा आहे. आणि यानंतर या पेढ्याला थोडं थोडं कोरडं पीठ लावून किंचित जाडसर पराठा लाटून घ्यायचा आहे. कुठलाही पराठा लाटताना नेहमी काठाच्या बाजूने अशा पद्धतीने मागच्या साईडला लाटायचा, म्हणजे काठात पराठा जाडसर राहत नाही. हे पहा याचा थिकनेस, खूप जाडही नाही आणि फार पातळही नाही. पराठा तव्यावर घालून दोन्ही बाजूंनी मध्यम आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. भाजत आला की तुमच्या आवडीप्रमाणे वरून थोडंसं तेल किंवा तूप लावा. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही पराठ्याचं पीठ भिजवताना ते रगडून रगडून मळलं आणि किंचित सैलसर भिजवलं की पराठे मऊ लुसलुशीत होतात आणि वरून तेल किंवा तूप जास्तीचं लावावं लागत नाही. तयार पराठे हे असे उपड्या चाळणीवर काढले की त्यातली वाफ जिरते आणि पराठे ओलसर होत नाहीत. पराठा मस्त मऊशार झालेला आहे आणि त्याला आतून किती छान पदर सुटलेत ते तुम्ही अगदी जवळून बघू शकता. गरमागरम पराठे तुम्ही चटणी, सॉस, दही, लोणचं कशासोबतही सर्व्ह करा. तुम्ही हे पराठे नाश्त्यासाठी करा, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी करा किंवा टिफिनसाठी करा, पण करा नक्की. आणि त्यानिमित्ताने घरच्यांना भरपूर कोबी खाऊ घाला. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.